सुरू झालंय आता. फक्त 690 रुपयाला तुम्हाला नथ पैठणीची साडी इथे दाखवून देते मी. अबोली कलरची मॅचिंग आहे. शाईन इथे बघताय, जसं येणार तसंच आहे. सेम कलर कॉम्बिनेशन इथे बघताय. सर्व कॉन्ट्रास्ट मध्ये भरीव पदराची साडी आहे आणि पूर्ण व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे मी. याचा इथे मॅचिंग बघताय तुम्ही, खूप सुंदर. याच्यामध्ये 10 ते 12 कलरची मॅचिंग दिली आहे.
होणाऱ्या बाळांची
पॅरट कलरची एक साडी आहे, याला मॅचिंग मोरपंखी कलरची इथे बघताय. कलर रेड कलरचे ब्लाऊज येणार. राणी कलरचे इथे हा कलर आहे. जे कलर्स तुम्ही दिसताय तेच कलर मिळणार तुम्हाला जर बुक केले तर. राणी कलर मध्ये येणार, मोरपंखी आणि शेवाडी कलरचे मिक्स कलर आहे. त्यानंतर इथे मेहंदी कलर आहे, एकदम न्यू कलर दिला आहे. हा सुद्धा फेमस, सर्वात जास्ती चालतो आहे तो एक कलर आहे. फक्त 690 रुपयाला साडी आहे ही. पूर्ण ब्लाऊज इथे भरीव येणार. लास्ट कलर याचा आंबा कलर आहे. हा सुद्धा कलर बघताय तुम्ही, खूप सुंदर आहे. आणि साडी बुक कशी करायची आहे, काय आहे, सर्व मी चॅनलवर पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे आणि चॅनलला लाईक.